नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आली एक हजार चारशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा. आवक आली एकशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे तीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंधरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे एच आर मध्यम स्टेपल. आवक आलेली आठशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खामडा. जात आहे लोकल. आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली चौदाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली एकशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर. जात आहे हायब्रिड. आवक आलेली एक हजार सहाशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आलेली सोळाशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आलेली एकशे पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नरखेड. जात आहे नंबर एक. आवक आली एकशे सदोतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल. आवक आली चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पासष्ट रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.